काल नरसी येथे झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये चिखलीकर साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये मी जर माझ्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिला तर बीजेपीमध्ये एकही कार्यकर्ता उरणार नाही असं वक्तव्य केलेलं.
भारतीय जनता पार्टीला चिखलीकरांच्या उसनवारीच्या कार्यकर्त्यांची 1% गरज नाही. तर भारतीय जनता पार्टीकडे सक्षम कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टीकडे निष्ठावंत कार्यकर्त्याची मोठी ताकद आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टीला त्यांना जर त्यांच्या कार्यकर्त्याची गरज भासत असेल, त्यांनी उसनवारीवर दिलेले कार्यकर्ते त्यांनी घेऊन जावेत, या निमित्तानं माझा हा सल्ला आहे त्यांना.
मला फार लवकर अशोकराव कळाले, पोखरणा साहेबांना फार उशिरा कळाले.
त्यांना अशोकराव चव्हाण साहेब कधी समजलं तर त्यांनी त्यांचा इतिहास बघायला पाहिजे. अशोक चव्हाण साहेबांच्या बद्दल बोलणं आणि स्वतःचा टीआरपी वाढून घेणं, स्वतःची प्रसिद्धी करून घेणं, मला असं वाटतं की चिखलीकरांसारख्या लबाड माणसाला हे खरं तर हे शोभत नाही. त्यांनी या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीची वक्तव्य करत असताना विचार केला पाहिजे. ज्या अशोक चव्हाणांच्या किंवा त्यांच्या कुटुंबियांच्यामुळं आज तुम्ही राजकारणामध्ये इथपर्यंत पोहोचला, याचं थोडं तरी भान राखलं पाहिजे. खरं तर मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली, खासदार झाली, पुन्हा एकदा उमेदवारी दिली. त्याच भारतीय जनता पार्टीच्या बद्दलची बेताल वक्तव्य चिखलीकरांनी या पुढच्या काळामध्ये करू नये, हा माझा त्यांना इशारा आहे.
माझ्याकडे बोट दाखवील त्यांना दंडुका दाखवा असं त्यांनी म्हटले.
मग त्यांना दंडुका जर दिसू शकतो तर दंडुक्यापेक्षा मोठा अस्त्र आम्हाला उचलता येऊ शकते. त्यामुळे त्यांना दंडुकीची भाषा करत असेल तर आम्हालाही दंडुकशाहीला दंडुकशाहीनंच उत्तर या पुढच्या काळामध्ये द्यावं लागणार. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये दंडुक्याची ते जर भाषा करत असतील तर आम्हाला सुद्धा दंडुक्याची भाषा पुढच्या काळामध्ये करावीच लागणार.
नेमकं चिखलीकर परिवारामध्ये चाललंय का?
त्यांच्या कुटुंबाचा खरं तर तो प्रश्न आहे. मुलाला स्वतः राष्ट्रवादीमध्ये घेऊन जायचं आणि मुलीला भारतीय जनता पार्टीमध्ये ठेवायचं, म्हणजे सत्तेची फळं ही दोन्ही ठिकाणी मिळाली पाहिजे. स्वतःच्या कुटुंबाची उपजीविका खरं तर त्यांची उपजीविका ही राजकारणावर आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे भारतीय जनता पार्टी मुलीला ठेवायचं त्या ठिकाणी तिथं काय मिळतंय काय ह्याचा बघायचा आणि मुलाला स्वतःच्या बरोबर घेऊन जायचं. मला वाटतंय की चिखलीकरांना मुलाला प्रोजेक्ट करायचंय का मुलीला करायचंय, या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या मुलाला आणि मुलीला जिल्हा परिषदेमध्ये कसं जाईल याची खरं तर चिंता करावी. भारतीय जनता पार्टीला याची चिंता करण्याची गरज नाही, लक्षात ठेवा.
चिखलीकर साहेबांनी आपल्या मुलीला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश का मिळवून दिला नाही?
मग इतर कार्यकर्ते जर ते राष्ट्रवादीमध्ये घेऊन जाण्यासाठी एवढा आटापिटा करतायत, एवढं अजितदादांना दाखवण्याचा प्रयत्न का मीच एकमेव या ठिकाणी आहे. मी तुम्हाला आज दाव्यानिशी सांगतो, राष्ट्रवादीमधले सुद्धा अनेक कार्यकर्ते चिखलीकरांच्या हुकुमशाही आणि एकाधिकार वृत्तीला कंटाळलेले आहेत.
या पुढच्या काळामध्ये त्यांनी जर भारतीय जनता पार्टीला जर अशाच पद्धतीचं केलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या कार्यकर्त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी मग कोणी रोखू शकत नाही, याचा खरं तर त्यांनी विचार केला पाहिजे. मग इतर कार्यकर्त्यांना जशा ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी म्हणजे राष्ट्रवादीमध्ये घेण्याचं काम करतायत, त्यांनी मुलीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पहिला प्रवेश द्यावा. याचा अर्थ लोकांनाही समजेल, एक कुटुंब या ठिकाणी एखादा पक्ष घेऊन काम करतोय, परंतु एक कुटुंबामधला माणूस दुसऱ्या एका पक्षात ठेवायचा, दुसऱ्या कुटुंबामधला माणूस दुसऱ्या पक्षामध्ये ठेवायचा. मला वाटतं की अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका खरं तर चिखलीकर परिवाराने करू नये, ही या निमित्तानं माझी विनंती आहे.